आपल्याच घरात होणाऱ्या छुप्या मानसिक त्रासातून शांतपणे कसं बाहेर पडावं? मित्रांनो, जीवन जगत असताना अडथळ्यांची शर्यत पार करावीच लागते. सगळंच छान सुरू आहे, काहीच त्रास नाही, दुःख नाही असा माणूस सापडणं शक्यच नाही. या सगळ्या विवंचनेत आपण हक्काची, सुखाची, शांतता देणारी जागा शोधत असतो, जी असते आपलं हक्काचं घर. पण तिथेही जर त्रासच होऊ लागला तर करायचं काय? एक वेळ बाहेर कोणी त्रास देत असेल तर तिकडच्या तिकडे दोन शब्द बोलून, भांडून, याचं तोंड आता बघायचं नाही असं ठरवून आपण त्या गोष्टीला संपवू शकतो. पण घरातच आपल्याच व्यक्तीकडून होणारा त्रास हा बाहेरच्या जगापेक्षा खूप वेगळा असतो. त्या व्यक्तीचं तोंड आपल्याला रोज बघायचं असतं. बऱ्याच वेळा आपण आर्थिक दृष्टीने त्या व्यक्तीवर अवलंबून असतो. अशावेळी ती व्यक्ती टोचून बोलत असेल, हिणवत असेल, कमी लेखत असेल तर मनाला विंचू चावल्याप्रमाणे वेदना होतात. घरातच काही लोक असा छुपा मानसिक त्रास देतात की तो शब्दात सांगताही येत नाही. वरून सगळं नॉर्मल वाटत असतं, पण त्या व्यक्तीचं मन आतून पोखरत असतं. कुणाला सांगावं, कसं सांगावं, सांगितलं तर कोण मानेल असे अनेक प्रश्न मनात गर्दी करतात. आपल्या घरातच आपल्याला त्रास देणारे लोक आहेत हे मानायलाच बाहेर लोक किंवा नातेवाईकही तयार नसतात. आपणही अनेकदा शांत राहतो कारण भांडण नको म्हणून. वाटतं हे माझंच घर आहे, मला इथेच राहायचं आहे. पण मन आतून ओरडत असतं, असं जगायचं नाही मला. मित्रांनो, हा त्रास हलक्यात घेणं ही सर्वात मोठी चूक आहे. देवाने आपल्याला इतकं सुंदर आयुष्य दिलं आहे, ते असं कुढत कुढत जगायला का? नाही ना. मग असा छुपा मानसिक त्रास थांबवायचा असेल तर आधी आपल्याला मनाला शांत करणारे मार्ग शोधावे लागतील. शहाणपणाने, हुशारीने आणि मनाच्या आवाजाला ऐकून शहाणपणाने पुढे जायचं आहे. चला तर पाहूया या परिस्थितीत आपण काय करू शकतो. एक, मनाला हे समजावा की हा खरंच त्रास आहे. आधी स्वतः मान्य करा तरच सोल्युशन काढता येईल. कधीकधी आपल्याला आपल्याच घरात होणारा त्रास म्हणजे हे तर खूपच नॉर्मल आहे असं समजून आपणच ठीक आहे म्हणून दाबून ठेवतो. पण नाही, तुम्ही चुकताय. सगळ्यात पहिलं पाऊल म्हणजे हो, मला त्रास होतोय हे स्वतःलाच कबूल करणं. हे नॉर्मल नाही हे मान्य करा. तुमचा त्रास मान्य केला की त्यावर उपाय शोधणं सोपं जातं. असं नाही की मान्य केलं तर आपण कमजोर दिसतो. खरं तर आतली ताकद इथूनच वाढते. दोरीला गाठ पडली हे समजलं तरच ती सोडवू शकतो ना आपण. तसंच मनाचं आहे. तुम्ही तुमच्या मनाचं ऐकायला शिकलात तरच तुम्ही त्याला सांभाळू शकता. आपलं मन आपणच जाणतो, त्यामुळे स्वतःशी प्रामाणिक राहा. कोणीतरी काही बोललं किंवा जाणीवपूर्वक दुखावलं तर हे लक्षात ठेवा की त्रास तुम्हाला होत आहे. ते दुर्लक्ष केलं म्हणून कमी होत नाही. माझ्याकडे पर्याय नाही, मी आता असंच आयुष्य काढणार, माझ्या नशिबातच हे आहे असले विचार करणं सोडून द्या.
मनात साचलेल्या वेदना मनाला करवतीसारखं कापत राहतात. त्यामुळे पहिलं पाऊल म्हणजे त्रास नाकारू नका. उपायाची दारं इथूनच उघडतात. स्वतःला म्हणा, हो, मला त्रास होत आहे आणि मला यातून बाहेर पडायचंच आहे. ही स्वीकाराची ताकदच तुम्हाला पुढचा मार्ग दाखवते. दोन, स्वतःच्या मर्यादा शांतपणे पण ठामपणे ठरवा. घरचे असले तरी तुमच्या मर्यादा त्यांच्यापुढे ठेवल्या तर काहीच चुकीचं नाही. मर्यादा म्हणजे भांडण नव्हे. मर्यादा म्हणजे तुमचा स्वाभिमान कुठे सुरू होतो हे दाखवणं. उगाच कोणी कारण नसताना टोमणे मारत असेल तर हळू आवाजात पण ठामपणे म्हणा, हे असलं बोलणं मला आवडत नाही. एक दोन वेळा नाही जरी ऐकलं तरी हळूहळू तो माणूस सावध होतो. मर्यादा म्हटलं की समोरच्या व्यक्तीला असं वाटू शकतो की हा जास्त शहाणा झाला, याला अहंकार आला. पण प्रत्यक्षात शांत राहून तुम्ही प्रेमाने समजावून सांगितलं तर त्यांना समजू शकतं. आपली बाउंड्री समोरच्याला माहिती असणं गरजेचं आहे, कारण आपण सुद्धा माणूस आहोत, आपल्याला सुद्धा आत्मसन्मान आहे. स्वतःला जपायचा प्रयत्न स्वतःच करा. घरातल्या नात्यात आदर हवा, दबाव नव्हे. मर्यादा ठेवल्या तर आदर मिळतो. हळूहळू त्या व्यक्तीला तुमच्या सीमांची जाणीवही होते. तीन, भावना दाबून ठेवू नका. योग्य वेळी बोलायलाही शिका. दिवसभर त्रास सहन करून रात्री गादीत तोंड खुपसून रडण्यात काही अर्थ नाही. मनातलं साचत गेलं की प्रेशर कुकरसारखं मन फुटू शकतं. म्हणून योग्य वेळी योग्य शब्दात बोलणं खूप महत्त्वाचं आहे. समोरच्या व्यक्तीचं वागणं चुकीचं असेल तर त्याला शांतपणे सांगा, तुम्ही असं बोलता त्यामुळे मला वाईट वाटतं. हे वाक्य साधं आहे पण ताकदीचं आहे. शांतपणे भांडण न करता सांगितलं की समोरचा ऐकतो. सांगितलं नाही तर त्याला कळणार कसं? आपल्या मनाचा आवाज आपणच उघड करावा. तुमच्या मनात काय सुरू आहे हे जर तुम्ही समोरच्याला सांगितलंच नाही तर त्याला कळणार कसं? तुमचा त्रास तुम्ही बोलून दाखवला की त्याची अर्धी तीव्रता कमी होते आणि समोरचा माणूस विचार करायला प्रवृत्त होतो. भावना दाबणं म्हणजे जखमेवर मलम न लावता ती चिघळवण्यासारखं आहे. प्रेमाने बोलायची सवय लावून घ्या. बोलणं, संवाद हेच सर्वात मोठं औषध आहे. चार, शांत राहण्याची कलाही शिकून घ्या. वेळ आली तर बोला, पण रागाने नव्हे. घरात वादावादी सुरू झाली की मनातून राग उफाळून येतो. काय करू नि काय नाही असं होऊन जातं. पण अशा परिस्थितीत आपण शांत राहिलो की परिस्थिती आपोआप मवाळ होते. काही लोक स्वतःचं अस्तित्व दाखवण्यासाठी इतरांना त्रास देतात. काहींना पुरुषी अहंकार दाखवायचा असतो. अशा वेळी रागात उत्तर दिलं तर भांडण वाढत जातं. पण आपण शांत आवाजात बोललो तर त्या माणसाला त्याचं वागणं चुकीचं वाटू शकतं. शांतता ही फार मोठी ताकद आहे. शांत राहिल्यावर तुमचं मनही तुमचं ऐकू लागतं.
शांत राहिल्यावर घरचा त्रास देणारा पण चक्रावतो की एवढं बोलून पण ही शांत कशी? ते कन्फ्यूज होतात, कारण त्यांना अपेक्षित असतं की तुम्ही भांडाल, पण तुम्ही भांडत नाही. बोलायचं तर आहे, पण योग्य वेळ पाहून. सध्या बोलायची वेळ तुमची नाही असं समजून घ्या हवं तर. इथे तुम्ही अर्ध्या जिंकून जाल. शांत राहणं म्हणजे कमजोरी नाही, तर ती तुमची शिस्त आहे. यातूनही बरेचसे प्रश्न सुटू शकतात. पाच. तुम्हाला त्रास देणाऱ्या व्यक्तीपासून भावनिक अंतर ठेवा. आपण एकाच घरात राहत असतो, त्यामुळे एकमेकांची तोंडं रोजच बघावी लागतात. अशावेळी एकदम दूर नाही जाता येत, पण थोडं भावनिक अंतर ठेवता येतं. तो काय बोलतो, कसं वागतो हे सगळंच मनाला लावून घेऊ नका. मनात ठरवा, त्याचं बोलणं हे त्याचं विष, पण माझं मन ही माझी जागा आहे, त्यात कोणालाही विष पसरवायची परवानगी नाही. काही लोकांचं उद्धट बोलणं, वाईट वागणं त्यांच्या स्वभावातच असतं, ते बदलतच नाही. मग आपण का मनाला लावून घ्यावं? भावनिक अंतर ठेवलं की त्यांच्या बोलण्याचा प्रभाव कमी होतो. त्यांच्या नकारात्मक बोलण्याचं ओझं आपल्या मनावर घेणं कमी करा. मग बघा, तुम्हाला स्वतःला हलकं हलकं वाटायला लागेल. हळूहळू त्या व्यक्तीचं बोलणं कानावर येतं, पण मनाकडे पोचतच नाही. ही कला शिकली की जीवनात आपोआप शांतता येते. नातं तसंच राहू दे, पण सुरक्षित अंतर ठेवून. हीच खरी मानसिक सुरक्षितता आहे. सहा. स्वतःचं काम, स्वतःची ओळख आणि स्वतःचा वेळही जपा. घरच्या लोकांच्या त्रासाने कधीकधी आपण स्वतःलाच विसरून जातो. आपलं अस्तित्व, आपली आवड नावाची काही गोष्ट आहे हे आपल्या खिजगणतीतही राहत नाही. सर्वात आधी हे टाळा. तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टींसाठी वेळ काढा. मग ते पुस्तक, संगीत, चालणं, नोकरी, शिवणकाम, अगदी काहीही. आपली स्वतंत्र ओळख जपली की आपला आत्मविश्वास वाढतो, त्यातून मानसिक शक्ती वाढते. माणूस आतून मजबूत झाल्यावर त्रास देणारी व्यक्ती आपल्याला आपोआप लहान वाटू लागते. स्वतःची आवड जोपासणं म्हणजे मनाला खुराक देणं. स्वतःसाठी वेळ काढला की मन शांत राहतं. घरात कोण कसं वागलं यापेक्षा तुम्ही स्वतःला कसं जपता हे महत्त्वाचं. मनात ठरवा, हे माझं आयुष्य आहे, ते मी उत्तम पद्धतीने जगणार. स्वतःच्या आवडत्या गोष्टीत मन रमलं की इतरांची नकारात्मकता कमजोर वाटू लागते. त्यांची दया येऊ लागते की याची ही काय अवस्था आहे. हीच खरी उभी राहण्याची ताकद आहे. सात. घरातील अनावश्यक जबाबदाऱ्या स्वतःवर लादून घेऊ नका. मैत्रिणींनो, आपल्याला बराच त्रास हा तूच कर, तूच बघ, तूच सांभाळ या बोलण्यामुळे होतो. मी कशी चांगली आहे बघा, सर्व काम कशी स्वतः करू शकते हे दाखवण्यासाठी स्वतःवर अनावश्यक ओझं लादून घेऊ नका. तुम्ही एखाद्या कामाला नाही म्हणालात तर त्यात काहीही चुकीचं नाही. ज्या गोष्टी तुमच्या क्षमतेबाहेर आहेत त्या शांतपणे नाकारा. तुमच्या मर्यादेनुसार काम करा. अनावश्यक ओझं कमी झालं की त्रास देणाऱ्या लोकांची पकडही कमी होते, कारण ते तुम्हाला सगळं करणारा समजणं थांबवतात.
योग्य जबाबदाऱ्या योग्य वेळी पूर्णही होतात. मग तुमचं मन हलकं राहतं, तुम्ही स्वतःला जपता आणि छुपा मानसिक त्रास होण्याची शक्यताही कमी होते. स्वावलंबी व्हा, पण गुलाम नाही. आठ. तुमच्याकडे स्वतःची दोन चांगली हक्काची माणसं तरी हवीच. घरात त्रास होत असेल तरी घरात किंवा बाहेर तुमची हक्काची दोन विश्वासू माणसं असणं खूप गरजेचं आहे. मग ती मैत्रीण, भाऊ, मावशी, आई, वडील यातील कोणीही असायलाच हवेत, ज्यांच्याशी मन मोकळं करता येईल. खूपच आवश्यकता असेल तर फोन करून बोलवता येतील, गरजेला उभे राहतील. अशी माणसं आयुष्यात खूप महत्त्वाची असतात, त्यांना जपा. एकटं राहिलं की त्रास वाढतो, पण दोन चांगल्या लोकांशी बोललं की मन हलकं होतं. त्यांचं एक काळजी करू नकोस, आम्ही सोबत आहोत हे साधं वाक्यही आपल्याला शक्ती देतं. आपण एकटे नाही हे जाणवलं की भीती देखील कमी होते, मनावरचं ओझं हलकं होतं. छुपा मानसिक त्रास हा एकट्या माणसाची शिकार करतो, पण तुमचं कोणीतरी आहे हे कळलं की तो जवळही येत नाही. म्हणून तुमचं कोणीतरी खूप जवळचं असू द्या, यामुळे मनाला आधार मिळतो. नऊ. स्वतःच्या मनाशी प्रामाणिक राहा. स्वतःला सारखे दोष देऊ नका. छुपा मानसिक त्रास सहन करणाऱ्या अनेक लोकांना वाटतं चूक माझीच आहे, माझ्यातच काहीतरी प्रॉब्लेम आहे. पण असं नाही. कोणी खराब बोललं तर तुमची चूक कशी? तुम्ही चुकले नाही, तुम्हाला त्रास दिला जात आहे. स्वतःला दोष देणं थांबवलं की मनावरचं ओझं कमी होतं. ती व्यक्ती चुकीची आहे हे स्वीकारा, स्वतःला दोष देत बसू नका. आपला आत्मसन्मान जागृत करा. ही सर्वात मोठी मानसिक शक्ती आहे. स्वतःचा आदर करायला शिका, स्वतःवर प्रेम करा, स्वतःच्या भावना समजून घ्या. मग बघा कोणाची हिंमत होते का तुम्हाला त्रास द्यायची. दहा. गरज पडल्यास अंतर ठेवा, पण जे काही ठरवाल ते शांतपणे आणि मोठ्यांच्या परवानगीने. काही नाती इतकी त्रासदायक होतात की त्यापासून अंतर घेणंच योग्य ठरतं. आता याचा अर्थ प्रत्येक वेळी घर सोडणं असा नाही. भावनिक अंतर, कमी बोलणं, कमी गुंतणं हेही अंतरच आहे. जेव्हा नातं आपल्याला जास्त दुखावतं तेव्हा स्वतःच्या मनाला थोडं मागे घ्या. हे पळून जाणं नाही, ही मनाची सुरक्षितता आहे. ज्यांचं बोलणं कडवट वाटतं त्यांच्याशी थोडं कमीच बोला. जास्त वेळ स्वतःच्या कामात खर्च करा. जिथे त्रास जास्त आहे त्या ठिकाणी स्वतःहून जाऊच नका. शांततेतच शहाणपण असतं. अंतर ठेवलं की बोलणाऱ्याची सवय आपोआप कमी होते. जेव्हा तुम्ही मनाने स्थिर राहता तेव्हा त्रास देणाऱ्या व्यक्तीलाही कळतं की तुम्ही वस्तू किंवा पंचिंग बॅग नाहीत उठसूट काहीही बोलायला. आणि यातूनही मार्ग मिळत नसेल तर घरातील ज्येष्ठ लोकांना एकत्र करून समोर दोन्ही व्यक्ती बसून योग्य तो निर्णय तुमच्या दोघांच्या संमतीनं घेणं गरजेचं आहे.
हेच तुमचं अंतिम संरक्षण. मित्रांनो, आपल्याच घरातला छुपा मानसिक त्रास हा हृदयावर खूप खोल जखमा करतो, पण त्यातून बाहेर पडणं अशक्य मुळीच नाही. थोडं शांत राहून थोडं स्वतःचं मन समजून घेतलं की मार्ग दिसायला लागतो. आपण कोण आहोत, आपली किंमत काय आहे हे नेहमी स्वतःला आठवत राहायला हवं. इतरांचं बोलणं बदलणार नाही, पण त्याचा परिणाम आपण कसा करून घेतो हे सर्वस्वी आपल्यावर आहे. आपलं मन आपणच सांभाळणार, कोणी येऊन नाही सांभाळणार. थोडं बोलायचं, थोडं दुर्लक्ष करायचं, थोडंसं आपलंही जग तयार करायचं. नातं सांभाळताना स्वतःला विसरायचं नाही. घरात वाद न करता शांतीने सीमारेषा आखल्या की लोकं बदलायला लागतात. स्वतःच्या कामात, आवडीत किंवा आपल्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मन रमवलं की त्रास कमी जाणवतो. मनाची तग धरण्याची ताकद वाढते. जीवनात शांतता कुणीही देत नाही, ती आपणच तयार करायची असते. आज तुम्ही त्रासातून जात असाल तर हे लक्षात ठेवा, तुम्ही कमी नाहीत, तुम्ही कमकुवत नाहीत. फक्त तुम्हाला स्वतःला जपायला शिकायचं आहे. आणि एकदा का तुम्ही तुमचं मन वाचायला लागलात की छुपा मानसिक त्रास तुमच्यापर्यंत पोहोचूच शकणार नाही. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.